नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव प्लांट केअर आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण वॉटर सोल्युबल खत, विद्राव्य खत एकोणीस एकोणीस एकोणावीस याबद्दल चर्चा करणार आहोत. होय, एकोणीस एकोणीस एकोणावीस नेमकं काय काम करतं, कसं काम करतं, पिकाच्या कोणत्या अवस्थेमध्ये एकोणीस एकोणीसचा वापर करायला पाहिजे, एकोणीस एकोणीसची किंमत किती आहे, कोणत्या कंपनीचं एकोणीस एकोणीस चांगला आहे, एकोणीस एकोणीसचा फायदा काय आहे आणि तोटा काय आहे, कोणत्या खतांसोबत आपण एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत वापरू शकतो, तसेच आपण एकोणीस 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 हे विद्राव्य खत फवारणीमध्ये वापरू शकतो का, कोणत्या फवारणीमध्ये, पिकाच्या कोणत्या अवस्थेमध्ये वापरू शकतो, किती वापरायला पाहिजे, ही सर्व चर्चा आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम ज्यावेळेस आपण एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर करतो तर नेमकं एकोणीस एकोणीस आहे काय? एकोणीस एकोणीस हे शंभर टक्के विद्राव्य खत आहे. शंभर टक्के विद्राव्य म्हणजे पाण्यात विरघळण्याची जी शंभर टक्के क्षमता आहे त्याला आपण विद्राव्य म्हणतो. आता शंभर टक्के पाण्यात विरघळतं, त्याच्यामध्ये आता एकोणीस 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 याच्यामध्ये नत्रस, स्फुरद आणि पालाश हे तीनही एकोणीस टक्के या प्रमाणामध्ये आहे. नत्रस सुद्धा एकोणीस टक्के आहे, फॉस्फरस सुद्धा एकोणीस टक्के आहे आणि पोटॅश सुद्धा एकोणीस टक्के आहे. सम प्रमाणामध्ये एनपीके आहे. नत्रस, स्फुरद, पालाश हे तिन्ही एकोणीस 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 या टक्क्यांमध्ये आहे. त्याच्यामध्ये आता त्यातला जो नायट्रोजन आहे तो काय काम करतो, तर नायट्रोजन हा पिकांच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, वाढीच्या अवस्थेमध्ये काम करतो. पिकांमध्ये हिरवेगारपणा ठेवण्यासाठी काम करतो, पिकांचा शेंडा लुसलुसीत ठेवण्यासाठी, शेंड्यांची वाढ जास्त करण्यासाठी नायट्रोजन काम करत असतं. हे बघा, नायट्रोजन हे शेंड्यांची वाढ करण्यासाठी, हिरवेगारपणा ठेवण्यासाठी, लुसलुसीतपणा ठेवण्यासाठी काम करत असतं. त्याच्यानंतर एकोणीस एकोणीस मधला जो फॉस्फरस आहे, फॉस्फरसचं काम काय आहे, तर फॉस्फरसचं काम आहे स्टेम म्हणजे बुंधा मजबूत करणं, शाखीय वाढ करणं, फळफांद्यांची संख्या वाढवणं, या अशा पद्धतीच्या फळफांद्यांची संख्या वाढवणं हे फॉस्फरसचं काम आहे. रूट झोन डेव्हलप करणं हे सुद्धा फॉस्फरसचं काम आहे. हे बघा, हा जो रूट झोन आहे हे सुद्धा डेव्हलप करणं हे सुद्धा फॉस्फरसचं काम आहे. आणि पोटॅश काय करतं, तर पोटॅश आपल्या पिकामध्ये काटकपणा आणण्याचं काम करतं, रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतं, तसेच फळांमध्ये चकाकी आणण्याचं काम करतं, फळांची साईज वाढवण्याचं काम करतं, सेल डिव्हिजन करण्याचं काम हे पोटॅशचं असतं. जास्तीत जास्त सेल्सची साईज वाढली की फळांचा आकार ऑटोमॅटिकली वाढतो, शायनिंग फळांना येते. फळांना चकाकी आणण्याचं काम हे पोटॅशचं असतं. त्याच्यानंतर एकोणीस एकोणीस हे कोणत्या कोणत्या पिकांमध्ये काम करतं? तर हे सर्व पिकांमध्ये काम करतं. तुमचा कापूस असो, तुमचा सोयाबीन असो, तुमचा हरभरा असो, तुमचं मोसंबी असो किंवा कोणतंही इतर फळपीक असेल, सर्व पिकांमध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये एकोणीस एकोणीसचा वापर होतो, म्हणून त्याला स्टार्टर ग्रेड असं सुद्धा म्हणतात. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये वापर करण्यासाठी एकोणीस एकोणीस या खताचा स्टार्टर ग्रेड म्हणून वापर करतात. त्याच्यानंतर बारा एकसष्ट शून्य शून्य या या खताचा वापर होतो. तर त्याच्या अगोदर जो कोणता वॉटर सोल्युबल जो जे कोणतं विद्राव्य खत असेल ते एकोणीस एकोणीस आहे. फवारणी करत असताना प्रत्येक कीटकनाशक, प्रत्येक बुरशीनाशक याच्यासोबत तुम्ही एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत मिक्स करू शकता. मग त्याच्यामध्ये जर आपल्याला फवारणीमध्ये जर वापरायचं ठरलं तर ते पाच ग्रॅम पाच ग्रॅम प्रति लिटर एवढं प्रमाण आपल्याला ठेवायचं आहे. जास्त प्रमाण ठेवायचं नाही, हायली कॉन्सन्ट्रेटेड औषध आपल्याला तयार करायचं नाही. पाच ग्रॅम प्रति लिटर. आणि जर तुम्हाला ड्रिचिंग करायचं असेल, एकरी जर तुम्हाला ड्रीपद्वारे सोडायचं असेल तर पाच के जी एवढंच तुम्हाला एकरी याचं प्रमाण वापरायचं आहे. पाच के जी हे खूप झालं. वॉटर सोल्युबल हे दिसायला छोटं असतं, परंतु त्याची कार्यक्षमता खूप जास्त असते. एकोणीस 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 हे खत कोणत्या खतासोबत चालत नाही ते सुद्धा महत्वाचं आहे, जेणेकरून आपला लॉस होऊ नये किंवा आपल्या पिकांचं नुकसान होऊ नये, हे खूप गरजेचं आहे. मग कॅल्शियम युक्त जे पण खतं असतील ज्याच्यामध्ये कॅल्शियम आहे अशा खतांसोबत आपल्याला एकोणीस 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 हे खत मिक्स करायचं नाही. त्याचं कारण आहे एकोणीस एकोणीस मध्ये जो फॉस्फरस असतो तो कॅल्शियम सोबत रिॲक्ट होतो आणि कॅल्शियम सोबत जर रिॲक्ट झाला तर तिथं हे दोन्ही खतं फिक्स होतात आणि फिक्स जर झाले तर ते जमिनीमध्ये स्थिर होतात, आपल्या पिकांना लागू होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कॅल्शियम युक्त खतांना एकोणीस एकोणीस सोबत कधीही मिक्स करायचं नाही, एवढी गोष्ट तुम्ही लक्षात घेऊ शकता. बेसल डोसमध्ये आपल्याला एकोणीस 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 हे खत मिक्स करायचं नाहीये, कारण ते वॉटर सोल्युबल खत आहे, त्याला ड्रीपद्वारेच द्यायला गरजेचं आहे. त्याच्यानंतर एकोणीस एकोणीस किती दिवसांपर्यंत काम करतात? एकोणीस एकोणीस अगदी अठ्ठेचाळीस तासामध्ये काम करायला सुरुवात करते, तर ते पंधरा ते वीस दिवसापर्यंत काम करत असते. विषय आला खतांच्या किमती किती. आता एकोणीस एकोणीस हे कंपनीच्या प्रत्येक कंपनीनुसार त्याची किंमत बदलत असते, तर ते साधारणतः दोन हजार ते अडीच हजार किंवा तीन हजारापर्यंत सुद्धा एकोणीस एकोणीस या खताच्या किमती आहेत. आता तुम्ही म्हणाल कोणत्या कंपनीचं एकोणीस एकोणीस हे चांगलं आहे, तर त्यामध्ये जर टॉपमोस्ट जर तुम्ही विचार केला तर सुरुवातीला येतं I C L, Mahadhan, Vanita agro, Savil या कंपन्यांचं सुद्धा तुम्ही एकोणीस एकोणीस वापरू शकता. पण जर तुम्हाला वापरायचंच ठरलं तर I C L, Mahadhan या कंपन्यांचं वापरा. त्याच्यानंतर जर नसेलच मिळत मग तुम्ही वनिता ॲग्रो, साविल, पूर्वा या कंपन्यांचं वापरू शकता.
ते सुद्धा चांगलं आहे. फक्त I C एलचं ज्यावेळेस तुम्ही विचार करता त्यावेळेस I C एलची किंमत इतर कंपन्यांच्या तुलनेमध्ये थोडी जास्त आहे. ज्या शेतकऱ्यांची हार्वेस्टिंग झालेली आहे अशा शेतकऱ्यांनी स्टोरेज पिरियडमध्ये काम चालू करणं गरजेचं आहे, कारण स्टोरेज पिरियडमध्ये काम केलं तरच तुमची फ्लॉवरिंग कशी होणार, फ्लॉवरिंग किती टक्के सेट होणार, तुमची गुंडीगळ कशी किती टक्के होणार हे सुद्धा तुमच्या स्टोरेज पिरियडमध्ये तुम्ही केलेल्या कामांवर डिपेंड आहे. तुम्ही बाग ज्यावेळेस फोडता त्याच्या अगोदर तुम्ही दोन ते तीन महिने कोणतं काम करता हे खूप महत्त्वाचं आहे. स्टोरेज पिरियडमध्ये तुम्ही तुमच्या झाडामध्ये किती ताकद निर्माण करता त्याच्यावर तुमचं पुढचं फ्लॉवरिंग स्टेज, पुढची गुंडेगळ आणि पुढचं आंब्या बहाराचं उत्पादन हे स्टोरेज पिरियडवर अवलंबून असतं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी स्टोरेज पिरियडमध्ये काम करणं गरजेचं आहे. तुमची हार्वेस्टिंग जर झालेली असेल तर तुम्ही ट्रीटमेंट घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जेवढं लाईक करताल तेवढं जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यास मदत मिळत असते आणि गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर तेवढीच त्यांची तुमच्या मार्फत मदत होऊ शकते. त्याच्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करण्याचा आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि सर्वात शेवटी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहावी याच्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.